ठाण्यात माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना घडली आहे. ठाण्यातील नौपाडा येथील गावदेवी परिसरात धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पाठीमागे झोपडपट्टी येथे सख्ख्या आईने आणि आजीनेच आपल्या दिव्यांग मुलीची हत्या केल्याचे समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी आजीला अटक केली असून आई फरार आहे. यशस्वी पवार ही जन्मतः दिव्यांग आणि गतिमंद असल्याने तिच्या मरण यातना सहन न होऊन तिच्याच आई आणि आजीने तिला गुंगीच्या गोळ्या देऊन हत्या केली. हत्येचा प्रकार 19 फेब्रुवारी रोजी घडलाय. या प्रकरणी मुलीच्या मावस आत्याने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली होती. त्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला. मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. 19 फेब्रुवारी रोजी दोन्ही आरोपी महिलांनी मुलीला झोपेच्या गोळ्या देऊन ठार केले. हत्या केल्यानंतर मुलीला आजी व आई एका चादरीत लपेटून घेऊन जातानाचा सीसीटीव्ही समोर आलाय. तिला एका चारचाकी कारमध्ये टाकून नेल्याची तक्रार पोलिसांमध्ये करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी तिच्या आजीला विश्वासात घेत चौकशी केली, तेव्हा हा सर्व प्रकार समोर आलाय. या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, CTP पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.